आजच्या व्हिडिओमध्ये आपण कच्च्या कैरीचा मुरांबा म्हणजेच आंब्याचा मुरांबा बनवणार आहोत, ज्यालाच हिंदीमध्ये मुरब्बा पण म्हणतात. तर त्यासाठी मी इथे अर्धा किलो आंबे घेतलेली आहे. सर्वात आधी आपल्याला या आंब्यांना सोलून घ्यायचं आहे, म्हणजे या आंब्यांची ही साल काढून घ्यायची आहे. जे हा ग्रीन कलरचा पार्ट दिसत आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. बघू शकता या प्रकारे आपल्याला आंबा सोलून घ्यायचा आहे. सर्व आंबा सोलून झाल्यानंतर आता आपल्याला या आंब्याला कापून घ्यायचा आहे. सर्वात आधी मी या आंब्याचे दोन भाग करत आहे आणि हे आतमधली जी घुई दिसत आहे ते आपल्याला पहिले काढून घ्यायची आहे. घुई काढल्यानंतर आता या आंब्याला आपल्याला कापून घ्यायचं आहे. बघू शकता मी या आकारामध्ये कापून घेत आहे. तुम्हाला जसं वाटते तशा आकारामध्ये तुम्ही हे आंबे कापून घेऊ शकता. याच प्रकारे आता आपल्याला सर्व आंबे कापून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर आता एका पातेल्यामध्ये पाणी टाकून आपल्याला हा पाणी उकळायला ठेवायचा आहे आणि आंबे कापून घ्यायचे आहेत. काही वेळानंतर बघू शकता आंबे कापून घेतलेले आहेत. त्याचबरोबर इकडे पाणी पण उकळलेलं आहे. बघू शकता तुम्ही पाणी पण छान असं उकळलेलं आहे. आता या उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला हे आंबे टाकून घ्यायचे आहेत. सर्व आंबे टाकून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आता यांना झाकून ठेवायचं आहे मीडियम गॅसवर शिजतपर्यंत. एट्टी पर्सेंट आपल्याला हे आंबे शिजवून घ्यायचे आहेत, सेवन्टी टू एट्टी पर्सेंट. बघू शकता या प्रकारे ऐंशी टक्के आपल्याला हे आंबे शिजवून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि यामधला हा पाणी काढून घेऊया. हा जो आंबे उकडलेला पाणी आहे हा आपल्याला फेकायचा नाही आहे. या आंब्याचा आपण म्हणजेच या पाण्याचा आपण सरबत पण बनवू शकतो. याच्यामध्ये जिरा, साखर वगैरे टाकली तर छान असं सरबत तयार होतो. हा पाणी फेकायचं नाही, सरबत बनवून पिऊन घ्यायचं. आता बघू शकता सर्व पाणी काढून घेतलेलं आहे आपण. आता आपण मुरांब्याची तयारी करूया. तर त्यासाठी मी एक कढई घेतलेली आहे. त्या कढईमध्ये आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे. मी ते एक वाटीपेक्षा जास्त साखर टाकत आहे आणि गॅस स्लो ठेवायची आहे सुरुवातीला. आणि आता आपल्याला इथे थोडंसं पाणी टाकायचं आहे. थोडंसंच पाणी टाकायचं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही आहे. आणि याला छान असं परतून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला हे साखर वितळतपर्यंत परततच राहायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता साखर थोडीफार वितळलेली आहे. आता आपण याच्यामध्ये ही कलमी आहे आणि लवंग इथे टाकलेली आहे. एकच लवंग टाकलेली आहे मी आणि थोडी कलमीचा तुकडा टाकलेला आहे थोडा. आणि छान असं परतून पूर्ण साखर वितळू द्यायची आहे. सर्व साखर अशी वितळल्यानंतर आता आपल्याला इथे हे आंब्याच्या फोडी टाकून घ्यायच्या आहेत.
बघू शकता, आणि छान असं परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला हा जो पाणी पाणी दिसत आहे तो छान असं सुकलं पाहिजे तोपर्यंत परतून घ्यायचा आहे. काही वेळानंतर बघू शकता यामधला पाणी कमी झालेला आहे आणि आंबे पण छान असे शिजलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता आपला कच्च्या कैरीचा मुरांबा रेडी झालेला आहे. आंब्याचा मुरांबा म्हणू शकता तुम्ही. खूपच चविष्ट लागतो हा मुरांबा आणि वर्षानुवर्ष टिकतो, म्हणजे एक वर्ष तर आरामात टिकतो, बुरशी वगैरे काहीही लागत नाही. काचेच्या भरणीत किंवा एका प्लास्टिकच्या भरणीत भरून ठेवला तरी पण हा टिकतो. बघू शकता काय झणझणीत आपला मुरांबा रेडी झालेला आहे. खूपच चविष्ट लागतो हा, एकदा तरी नक्की बनवून बघा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.